नमस्कार, मी किरण पाळेकर, Bhatkanti & Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहेत, काय बनवणार आहेत?
पालक मसूर.
पालक मसूरची सांबार बनवणार आहे.
सांबार बनवणार.
तर त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती काय आहे ते तुम्हाला आम्ही थोड्याच वेळात दाखवतो. तर चला.
तर हे बघा, हे पालक मी स्वच्छ धुवून घेतलंय. आता हे पालक आहे ना, हे चिरून घ्यायचे, जाडसर चिरून घ्यायचं. हे एक टॅमॅटो आहे, त्यात मग कापून त्याच्यात घालायचं. मसूर आहे ती भिजलेली आहे, रात्रभर भिजवली आहे. आता ही सकाळी म्हणजे लवकर शिजते, पटकन शिजते. मसूर, पालक आणि टॅमॅटो हे आम्ही मिक्सरला ह्याला लावणार, कुकरला. मग ते शिजल्यानंतर हे वाटण आहे, तर काय कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, कांदा खोबरं, सुकं खोबरं हे भाजून घेतलं आहे, त्या वाटून नंतर घ्यायचे.
हां, भाजून घेतलं आहे. तर आता मिक्सरला लावणार आहे. नंतर हे फोडणीचं साहित्य,
फोडणीचं साहित्य हे आहे, लसूण 4-5 पाकळ्या फोडणीला घालायच्या, कढीपत्ता घालायचा, आलं लसूण पेस्ट आहे आणि मसाला, हे मालवणी मसाला आहे, हे 2.5 चमचे मसाला घेतला आहे.
आलं लसूण,
हे कोकम आहे, कोकम लागतंच, जरा टाकलं पाहिजे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, एवढे साहित्य आता.
आणि कोथिंबीर. हां, तर एवढंच साहित्य आहे. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. तर आधी पहिला आपण कुकरला भाजी, टोमॅटो आणि मसूर
हे चिरून घेऊन हे कुकरला आपण डायरेक्ट शिजवून घेऊया.
शिजवून घेऊया.
हे आता टॅमॅटो घालायचं, मसूर घातली, हे मसूर पाणी घालायचं एवढं. हे कापलेला पालक आणि
तर आता आपण हे कुकरला शिजत घेऊन घेऊ.
शिजत ठेवायचा. आणि शिजल्यानंतर अर्ध आहे ना मिक्सरला लावायचं, म्हणजे मिनटं चांगलं, सांबार आहे ना ते.
चला तर आपण हे कुकरला लावून घेऊया.
3 शिट्या करून घ्यायच्या ह्या. आता 3 शिट्या
आपण हे गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपण याच्यात ती दिशा करून घेऊया. तर बघा, आपलं हे पालक आणि डाळ सगळं शिजलेलं आहे. तर आता आपण कुठलं लावणार आहे मिक्सरला?
हे मिक्सरला लावायचं. थोडं मिक्सर फिरवलं ना,
ती ग्रेव्ही होते थोडी पातळ.
थोडी ग्रेव्ही म्हणजे सांबार आहे ना म्हणून, भाजीला चालतं, भाजीला नाही लावायचं.
चला तर आपण याला हे मिक्सरला लावून घेऊया. तर आपण एक आता हे पतेलं घेतलं आहे, त्यामध्ये आपण
एक पळी तेल होतो,
बघ
एक पळ ओतले, एक पळी तेल.
एक पळी नाही, 3-4 चमचे असतील. 3-4 चमचे आपण तेल टाकलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण फोडणी टाकायची ना. हे फोडणीचं सांबार. तेल तापलं आहे. तर आता आपण यामध्ये मोहरी टाकूया.
एक चमचा मोहरी, लसूण हे ठेचून घेतले लसूण.
कढीपत्ता, कांदा नको ना?
नाही, कांदा नको. हळद टाकायचं, आलं लसूण पेस्ट,
आता ही थोडी फ्राय करून घेऊया आलं लसूण पेस्ट तेलात.
मसाला, हळद, हिंग टाकायचं, हिंग. आता त्याच्यात फोडणी टाकायची बघा.
आपण हे कुकरला शिजवलेलं पालक टाकलेलं आहे याच्यात. जर तुम्ही प्रॉपर असं सगळं सामान एकत्र ठेवलं तर आता आपण ही पालक ती आपण मिक्सरला लावून घेतलेलं थोडंसं ग्रेव्हीसाठी.
थोडंसं आहे बघा, एवढं हे पालक लावून घेतलं.
नंतर मग याला आपण वाटप लावायचं आहे.
आता वाटण टाकायचं, झणझणीत
जाम ठसका बसतो. जेवढं आपल्याला पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे तसं आपण बनवायचं.
सगळं टाकून हे मीठ टाकायचं, कोकम टाकायची,
थोडा आंबटपणा.
बस झाले आंबटपणा.
चला त्याला आपण मिक्स करून घेऊया.
आता आपलं पातळ हवं किती तेवढं थोडं पाणी टाकायचं.
अजून पातळ लागणारच आहे का आणि आपलं घट्टच आहे.
हे भाकरी बरोबर, चपाती बरोबर खूप छान लागतं.
हां, एवढं ठीक आहे, एवढी त्याची
हां, आता भाताबरोबर ना मग थोडं पातळ हवं.
आपण यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आपले. तर आता याला चांगलं शिजवून घेऊया आणि उकळी करूया की आपलं हे पालक मसूर रेडी. तर गेल्या आम्ही तुम्हाला काय दाखवलेलं, चणे टाकलेले ना आपण, चणा डाळ टाकलेली.
चणा डाळ,
तर अशा म्हणजे पालक आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो.
पालक पनीर, पालक मसूर, चणा डाळ मसूर, चणा डाळ आणि पालक असं अशा पद्धतीनेच करायचे.
चला आता याला आपण एक उकळी काढून घेऊया.
पण छान लागतं चपाती भाकरी बरोबर, भातावर. हे बघा,
तर बघा आपले पालक चांगलं उकळी पण आली आणि शिजलेलं पण आहे.
छान शिजलं आणि सुगंध पण छान येतो.
तर आता आपण याला बाउलमध्ये काढून घेऊया एका.
तर बघा आपलं पालक मसूर रेडी झालेलं आहे. बघा किती कलर पण एकदम मस्त आलेला आहे. तर तुम्ही पण एकदा ही पालक मसूरची आमटी सांबार करून बघा आणि आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळे साहित्य आणि देऊ. तर ही पालक मसूर सांबारची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या Bhatkanti & Khadyapadarth या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. तर आमचं चॅनल असंच बघत राहा. तर भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.